नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत यवतमाळ क्रीडा महोत्सवाचे आयोजन. यवतमाळ पोलीस विभागात ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत पोलीस व जनता यांच्यात सलोखा वृद्धिंगत करण्याकरिता यवतमाळ क्रीडा महोत्सवाचे आयोजन दिनांक 9 जानेवारी ते 25 जानेवारी 2025पर्यंत करण्यात आले. त्या माध्यमातून गावापासून ते जिल्ह्यापर्यंत पोलीस व जनतेमधील परस्पर सहकार्य आणि संवाद वाढविण्याचा उपक्रम म्हणून क्रिकेट, कबड्डी, व्हॉलीबॉल स्पर्धा आयोजित करण्यात येणार आहे. दरम्यान, पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून सहाय्यक पोलीस अधीक्षक चिल्लुमुल्ला रजनीकांत, पोलीस निरीक्षक विलास कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनात दारव्हा पोलीस स्टेशन क्षेत्रात दिनांक 12 जानेवारी ते 14 जानेवारी कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत विविध गावातील स्पर्धकांनी सहभाग नोंदविला. या स्पर्धेसाठी सुरेश राठोड, विठ्ठल जाधव आदींनी परिश्रम घेतले. पुढील बातमीच्या अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.